सप्तहिंदकेसरी मन्याबाईला भावपूर्ण श्रद्धांजली. हे जुकाट पाहण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. ओम्या आणि मन्या बैलगाडा शौकीनांची इच्छापूर्ती, स्वप्नपूर्ती ही स्वप्नच राहिली. तर बैलगाडा क्षेत्रामध्ये काळा दिवस आला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडा क्षेत्रातील त्याच्या कर्तृत्वाच्या जोरावर अर्थांग कीर्ती पसरलेला, साता समुद्रापलीकडे नाव आपल्या मालकाचं, बैलगाडा क्षेत्रातील बाप समजला जाणारा मन्या, अनेक जुने नवीन रेकॉर्ड करणारा, तोडणारा, वाऱ्यासारखी ख्याती असणारा मन्याबाई, आपलेच नवीन रेकॉर्ड तोडणारा व पुन्हा नव्याने रेकॉर्ड तयार करणारा, या कलियुगातील एक नंबरचा आणि टॉपचा बैल म्हणजे मन्याबाई. इंटरनेटच्या नेटवर्कच्या माध्यमातून इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवर असंख्य फॉलोअर्स असणारा, कमावणारा मन्याबाई. ज्याला बैल आणि बैलगाडा कळत नाही त्याच्या देखील इंस्टाग्राम, फेसबुकवर फोटो असणारा मन्याबाई. लहान पोरं रडली, मुले देखील त्यांचा फोटो व्हिडिओ पाहून रडणं थांबवून हसू आणणारा मन्या. त्यांच्या येण्याची चाहूल जरी लागली तरी हातातले काम सोडून, खाता खाता हातातला घास सोडून पळणारी माणसे घाटामध्ये मन्या आला, मन्या आला याची चाहूल लागायची. ज्याने त्याच्या सुरुवातीला पासून ते शेवटच्या क्षणापर्यंत एवढी बक्षिसे जिंकली, बक्षिसे ट्रॉफ्या कमावल्या की मोठ्या घरात देखील ठेवायला जागा पुरत नाही तो मन्या. ज्याला खरोखर पाहण्यासाठी, त्यांच्या मागे चालण्यासाठी, त्याचे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी नजर जाईल तेवढी प्रजा असायची आणि त्या प्रजेचा एकच राजा असायचा, तो म्हणजे फक्त जवळेकराचा मन्याबाई. जुळ जुळतं तो मन्या आमच्या बैलगाडा क्षेत्रातील प्रत्येकाच्या घरातील दावणीला एक हिंदकेसरी हिरा असतो. तसेच राजू शेठ हिंदकेसरी जवळेकर यांच्या दावणीला खरोखर असा एक हिरा होऊन गेला, त्याचं नाव मन्याबाई. तसेच राजू शेठ वसंतराव जवळेकर आणि भानुदास लांडगे जुगलबंदी यांच्याकडे अनेक हिंदकेसरी बैल हिरे होऊन गेली, पण मन्यासारखा बैल त्यांच्या दावणीला कधीही झाला नाही. मन्याने जे नाव कमवले त्याची सर कोणालाच नाही. इतिहास हा एक दिवसाचा असतो, पण अठरा वर्षे इतिहास रचणारा, अनेक विक्रम पराक्रम मोडीत काढून नवीन रेकॉर्ड करणारा हा मन्याबाई अर्थाने शेवट देखील गोडच करून गेला म्हणावे लागेल. कारण आदल्या दिवशी एका लग्न कार्यात सेलिब्रिटी म्हणून गेला होता. त्याचा स्टेजवर शाल श्रीफळ देऊन फेटा बांधून सन्मान करण्यात आला आणि सोमवारी चांगल्या दिवशी महादेवाच्या वाराच्या दिवशी आपला नंदी गेला. दिवशी रात्री सव्वा बाराच्या सुमारात हृदयात झटका आला. अटॅक आल्याने त्याचे निधन झाले. निशब्द करणारी ही बातमी वाऱ्यासारखी पसरली की इतिहास रचणारा मन्याबाई आज इतिहासात नाही राहिला. घाटात आता घाटात जवळेकराचा मन्याची बारी आहे का हे नसणार, आज ही विचारण्याची लगबग नसणार. व्हॉट्सअप ग्रुपवरती आज मन्याचा टोकन आहे का असे विचारणारे मेसेज नसणार. लहानपासून थोर मोठ्यांपर्यंत अगदी म्हातारी माणसं ज्याच्या मनात फक्त एकच विचार की मन्याची बारी आज किती आतून येईल, किती आणणार विचार नसणार. असा महाराष्ट्राचा धान्या वाघ सप्तेंद्र केसरी मन्याबाई वाघा तुला भावपूर्ण श्रद्धांजली.
आज मन्याचे निधन झाले. त्याची किती तारीफ करल ते कमीच आहे, पण आज मन्याने सर्व मन्याच्या प्रेमीचे असे बोलणे आहे की मन्याबाईचा प्रत्येकच्या गावात एक घाटात त्याची एक प्रतिमा असावी किंवा त्याचा एक पुतळा ठेवावा आणि दरवर्षी ज्या घाटात यात्रा असेल त्या घाटामध्ये त्याचा हार घालून त्याला भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी, असं कोणाकोणाला वाटते त्यांनी कमेंट करा. असा बैल होणे नाही सप्तइंद्र केसरी मन्याबाई. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. खेड तालुक्याचा ढाण्या वाघ हरपला, भावपूर्ण श्रद्धांजली. बैलगाडा क्षेत्रात, शर्यत क्षेत्रात आपलं नाव महाराष्ट्रभर स्वतःच्या वेगाच्या जोरावर करणारा, सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बैलगाडा क्षेत्रातील बेताज बादशाह, अपराजित योद्धा सप्तेंद्र केसरी मन्याबाई काळाच्या पडद्याआड. खेड तालुक्याची शान मान्या, खेड तालुक्याची जान मान्या, अपजर अपराजित योद्धा मन्याबाई. सप्तेंद्र केसरी स्वर्गीय मन्याबाईचा दशक्रियाविधी आहे बुधवार दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता राजू शेठ जवळेकर यांच्या गोठ्यावर वाफगाव, तालुका खेड येथे होईल. तर शोकाकुल श्री राजू शेठ जवळेकर, माजी उपसभापती, पंचायत खेड तालुका प्रमुख शिवसेना, हिंदकेसरी राजू शेठ जवळेकर बैलगाडा संघटना पुणे जिल्हा यांच्या वतीने सर्व बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीनांनी तेथे उपस्थिती दाखवावी सहा तारखेला. धन्यवाद.